ज्ञानेश्वर महाराज रचित हरिपाठ अभंग बावीसा. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी हरी चाचा. हरी विन जन्म नर्तकी नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. अभंगाचा अर्थ, सतत हरीचे नाम घेण्याचा ज्यांचा नियम आहे असे प्राणी दुर्मिळ आहेत. त्यांच्याजवळ लक्ष्मीचा पती विष्णू असतो. नेहमी नारायण हरी नारायण हरी अशा नामाचा जो जप करतो त्याच्या घरी सर्व ऐश्वर्य व सलोकतादी चारी मुक्ती असतात. जन्मास येऊन जर हरीची ओळख झाली नाही तर त्या जन्मास नरकच समजावे आणि तो प्राणी यमाचे घरचा पाहुणा होतो, म्हणजे यमलोकास जातो आणि यमाकडून त्याला शासनाचा पाहुणचार मिळतो. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी आपले गुरु जे निवृत्तीनाथ त्यास हरीचे नाम केवढे आहे असा आपले इच्छेनुरूप प्रश्न केला असता त्यावर गुरु निवृत्तीनाथांकडून आकाशापेक्षाही नाम मोठे आहे असे उत्तर मिळाले. हरिपाठ अभंग तेवीस. सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नोहे नाम सर्वत्र वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. अजपाजपने उलट प्राणाचा, येथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवाचिने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. अभंगाचा अर्थ, हा संसार कोणी सात तत्वात्मक आहे, कोणी पाच तत्वात्मक आहे, कोणी तीन तत्वात्मक आहे, तर कोणी दहा तत्वात्मक आहे असे मानतात. दुसरा अर्थ, सात अधिक पाच अधिक तीन अधिक दहा मिळून पंचवीस तत्वात्मक संसार मानतात. ही सर्व तत्वेही हरी आपल्या एका चैतन्य तत्वावर दाखवतो. असा तत्वविचार करण्यापैकी हरीचे नाम नाही, ते सर्व साधनांपेक्षा श्रेष्ठ आहे. ते घेण्याला काही कष्ट पडत नाहीत.
रात्री व दिवसा मिळून एकवीस हजार सहाशे वेळा सोहं सोहं असा आपले हृदयात प्राणाच्या वरती जाण्यात आणि अपानाच्या खाली जाण्यास होणाऱ्या उभयतांचे भेटीत सहज जप होत असतो. त्यास अजपाजप म्हणतात. संकल्प सोडण्यास म्हणजे एकवीस हजार सहाशे श्वास जे होतात त्यामधून सोहं असा होणारा जप मी करतो असे म्हणून उदक सोडल्यास साधकाचे मनाचा निश्चय असे करण्याकडे असतो. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरीच्या नामस्मरणावाचून जगणे मला व्यर्थ वाटते, म्हणून मी रामकृष्णाच्या भजन मार्गाचे क्रमण केले आहे, म्हणजे निरंतर हरीचे भजन करीत आहे. हरिपाठ अभंग चोवीस. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भावो टाकी रे संदेहो रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत्र कुळ शीळ मात भजका त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. अभंगाचा अर्थ, जप तपादी कर्मे व अनेक नियमधर्म ज्या भावनेने करतो त्या भावनेपेक्षा सर्व देहामध्ये एक आत्मारामालाच पाहणे ही भावना शुद्ध आहे. दुसरा अर्थ, जप तप कर्म क्रिया नेमधर्म इत्यादी साधने सर्व भूतांचे ठिकाणी अभिन्नत्वे करून परमात्मरूपाला पाहणे या शुद्ध भावनेच्या पायावर उभारली गेली पाहिजेत. म्हणून अशा शुद्ध भावाचा त्याग करू नको. या भावामध्ये बिघाड आणणाऱ्या सर्व संशयास फेकून दे आणि रामकृष्ण नामाचा सारखा टाहो फोडीत राहा. दुसरा अर्थ, अशा प्रकारचा शुद्ध भाव त्या साधनादिके करून साध्य आहे, तरी त्या साधनानुष्ठानाचे भरात या साध्या गोष्टींकडे दुर्लक्ष होता कामा नये. सर्व संशय टाकून हा शुद्ध भाव वृद्धिंगत होण्याकरता जीवाने रामकृष्णाचा निरंतर टाहो फोडला पाहिजे.
जातीच्या, पैशाच्या, गोताच्या, कुळ स्वभावादी गोष्टींच्या भानगडीत पडू नको. शुद्ध भावनेने युक्त होऊन त्वरेने हरीला जप. दुसरा अर्थ, या शुद्ध भावनेने त्वरित युक्त होऊन जातीला, पैशाला व कुळगोत्रजनांना तू भज. म्हणजे जातीस, गोतास, कुळ शीलास योग्य अशी कर्मे कर व द्रव्यार्जन संगोपनादी व्यवहार मोठ्या दक्षतेने कर. म्हणजे अशा करण्याने प्रापंचिक बाधा होणार नाही. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या ध्यानात मनात नेहमी रामकृष्णाची वस्ती आहे, त्यामुळे वैकुंठलोकी माझे घर झाले आहे. दुसरा अर्थ, श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आमचे घर वैकुंठ भुवनांत झाले आहे, म्हणजे वैकुंठरूप हरीचे ठिकाणी आमची वस्ती झाली आहे.